कारंजा येथे तीज उत्सव उत्साहात साजरा. शहरात काढण्यात आली शोभायात्रा. महिला व तरुणींकडून पारंपरिक नृत्य. अडाण नदीपात्रात तीजचे विसर्जन. कारंजा येथे बंजारा समाजाचा तीज उत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. या निमित्ताने तीज विसर्जनाकरिता कारंजा शहरात तीजेची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी तरुणी व महिला यांनी डफळ्याच्या तालावर पारंपरिक बंजारा नृत्य केले. तीज म्हणजे हिरवळीचे प्रतीक होय. आधी बंजारा समाज हा रानोमाळ वस्ती करून राहायचा. या दरम्यान महिला व मुली यांना एकत्र येऊन उत्साहात साजरा करता यावा यासाठी तीजची पेरणी केली जात असल्याचे काही जुन्या जाणकारांकडून बोलले जाते. तीजची पेरणी रक्षाबंधनाला केली जाते व विसर्जनाच्या आदल्या दिवशी डंभोळी पूजन म्हणजे तीजेचे पूजन करून दुसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. 7 ते 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवात रोज सकाळ संध्याकाळ तरुणी ह्या तीजेची म्हणजेच ज्वारीची पारंपरिक गाणे म्हणून पूजा करतात व धनधान्य पिकू दे, हिरवळ सदैव राहू दे, सुख समृद्धी नांदू दे अशा प्रकारची आराधना तीजेकडे करतात. या तीजेचे विसर्जन 25 ऑगस्ट रोजी इंझोरी येथील अडाण पुलावरून अडाण जलपात्रात करण्यात आले. यावेळी सदर शोभायात्रेचे अनेकांनी स्वागत केले. शोभायात्रेत पारंपरिक वेशभूषा तरुणी व वयस्क महिलांनी परिधान केली होती. शोभायात्रेत समाजातील नायक, कारभारी, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवती व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. पाहुयात आमचे प्रतिनिधी आरिफ पोपटे यांनी तीज विसर्जन शोभायात्रेतील टिपलेले काही क्षण. Dhumakul Maharashtra News टीव्हीसाठी कारंजा लाड प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.